नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 21 मार्च 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे कारंजा. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती 1450 क्विंटलची. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7420 आणि सर्वसाधारण दर 7155 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. आवक आलेली होती 400 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7150. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती 270 क्विंटलची. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7550 रुपये आणि सर्वसाधारण दर 7295 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर तूर लाल. आवक आलेली होती 30 क्विंटलची. कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 6950 रुपये आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतर अकोला तूर लाल. आवक आलेली होती 1794 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव या ठिकाणी 7700 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे 7636 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती तूर लाल. आवक आलेली होती 6000 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7250 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे. आवक आलेली होती 140 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6500 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 6200 रुपये. त्यानंतर बाजार समिती चिखली तूर लाल. आवक 300 क्विंटलच्या जवळपास. कमीत कमी दर 6425 रुपये, जास्तीत जास्त दर 7413 आणि सर्वसाधारण दर 6920. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर तूर लाल. आवक आलेली होती 1551 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7440 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी निघालेले आहे 7330 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. आवक आलेली होती लाल तुरीची 700 क्विंटलची. कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 7350 आणि सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 7050 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली होती 1730 क्विंटलची. कमीत कमी दर 6835 रुपये, जास्तीत जास्त दर 7550 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 7400 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चांदूर बाजार. आवक आलेली होती लाल तुरीची 775 क्विंटलची. कमीत कमी दर 6820 रुपये, जास्तीत जास्त दर 7370 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव निघालेले आहे काल 7010 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर तूर लाल. आवक 320 क्विंटलची. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7250 आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव या ठिकाणी 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजानी.
तूर लाल आवक 105 क्विंटलची, कमीत कमी दर 7051 रुपये, जास्तीत जास्त दर 7333 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 7192 रुपये. त्यानंतर बाजार समिती नांदगाव 60 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 5000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6871 रुपये, तर सर्वसाधारण दर 6650 रुपये. त्यानंतर उमरखेड डाकी आवक आलेली होती 100 क्विंटलची, कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 7450 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू तूर लाल आवक आलेली होती लाल तुरीची 200 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7200 आणि सर्वसाधारण दर 7150. त्यानंतर दुधनी तूर लाल आवक आलेली होती लाल तुरीची 1521 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी निघालेले आहे मित्रांनो 6500, तर जास्तीत जास्त दर 7400 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे घाटंजी तूर लोकल, जिल्हा यवतमाळ, आवक आलेली होती 170 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6950 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर, 550 क्विंटलची तूर आवक या ठिकाणी आलेली असून कमीत कमी दर निघालेले आहे 6750, जास्तीत जास्त दर 7241 रुपये, तर सर्वसाधारण दर 7050 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड तूर पांढरी, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 6850, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6940. त्यानंतर बाजार समिती आहे कर्जत, जिल्हा अहमदनगर, 514 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6900 आणि सर्वसाधारण दर निघालेले आहे 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी तूर पांढरी 120 क्विंटल तुरीची आवक या ठिकाणी निघालेली असून कमीत कमी दर 7170 रुपये, जास्तीत जास्त दर 7333 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7251 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर तूर पांढरी, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव 7100 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.